नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सर्वात महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांसाठी मित्रांनो मंत्रिमंडळामध्ये बैठक झाली होती आणि त्याच्यामध्ये काही निर्णय घेण्यात आलेला आहे व त्याविषयीची जी अपडेट आहे मित्रांनो ती आपण आज ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो इथे बघू शकता तुम्ही मंत्रिमंडळ निर्णय जे ज्येष्ठ नागरिक आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना अंतर्गत मित्रांनो वर्षाला 3000 रुपये देण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये काही जे पॉईंट आहे बेसिक बेसिक ते पण बघणार आहोत आणि डिटेलमध्ये काय माहिती आपल्याला भेटली आहे ती पण आपण बघणार आहोत. तर जे ज्येष्ठ नागरिक वयोमर्यादा जे वयोमान झालेले आहेत, अपंगत्व किंवा अशक्तपणा आलेला आहे, आवश्यक उपकरणे खरेदी करण्यासाठी योजना आयोजित केलेला आहे मित्रांनो. आणि मानसिक व्यवस्था संतुलित ठेवण्यासाठी मानव्यवस्था केंद्र किंवा योग्य जे उपचार केंद्राद्वारे प्रबोधन प्रशिक्षण यांच्यासहित समावेश होणार आहे. सोबतच मित्रांनो वर्षाला जे 3000 रुपये आहे ते थेट DBT मार्फत खात्यात देण्याचा निर्णय शासनाने केलेला आहे. आणि जे वार्षिक जे 480 कोटी राज्य सरकारचे सर्व खर्च हे करणार आहेत, जो पण खर्च येणार आहे जो वृद्ध आहेत किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी वार्षिक 480 कोटीचा खर्च हे सरकार करण्यात किंवा करणार आहे मित्रांनो. आणि 2 लाख मर्यादेपेक्षा वार्षिक उत्पन्न असणारे 65 वर्षाचे जे वृद्ध आहेत ते यासाठी लाभार्थी ठरणार आहेत. आता मित्रांनो याच्यानंतरची जी पुढची अपडेट आहे ती पण आपण बघून घेऊया. इथे बघू शकता मित्रांनो, हा निर्णय 5 फेब्रुवारी 2024 रोजी मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेला आहे. आता इथं राज्यातील जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना मोठा दिलासा देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत 2 लाख रुपयाचे वार्षिक उत्पन्न आणि 65 वर्षावरील जे ज्येष्ठ नागरिक आहे ते याचा लाभ घेण्यासाठी पात्र राहणार आहे. जे जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यामध्ये अपंग किंवा अशक्तपणाचे जे निराकरण करण्यासाठी व उपकरणे जे पण लागतात त्यांच्यासाठी ही योजना आयोजित करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये जे योग्य उपचार आहेत किंवा दवाखान्याचे म्हणा ते शासनामार्फत होणार आहे. आरोग्य विभागामार्फत जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यासाठी जे लाभार्थी आहेत त्यांची तपासणी करण्यात येईल मित्रांनो. त्यानंतरच जे पात्र लाभार्थी ठरतील त्यांना 3000 रुपये वार्षिक भेटणार आहे आणि ते पण DBT मार्फत ते एका रकमेमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये येतील. केंद्राची जी राष्ट्र वयोश्री योजना आहे मित्रांनो राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे आणि जे मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत पात्र राहतील त्यांना मित्रांनो जे की एकूण 480 कोटी रुपयाचा खर्च आहे यासाठी मान्यता दिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही जर अपडेट होती, ही अपडेट जर तुम्हाला आवडली असेल किंवा तुमच्या कोणी पण कॉन्टॅक्टमधील वयो जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यामध्ये ही माहिती नक्की शेअर करा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.